Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजबी. आपण पाहतात Vishwa twenty four news. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गुल्लरघाट कॅम्प बाभळी तालुका दर्यापूर जिल्हा अमरावती येथे संविधान दिन उत्साहात संपन्न. कार्यक्रमाचे आयोजन Mahankar madam, Meshram madam, Taurale madam, Kale madam, Bopchetai, Butetai, Patil madam, Kamble madam, Chandurkar madam यांचे योगदान लाभले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री संतोष काळपांडे सर, मुख्याध्यापक, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गुल्लरघाट, तर प्रमुख मार्गदर्शक संदीप पांडेकर सर यांनी संविधान यावर प्रकाश टाकत मार्गदर्शन केले. उपस्थित शिक्षकवृंद Mule sir, Wankhede sir, Dhande sir, Patkar sir, Telmore sir, शाळेचे अधीक्षक भक्ते सर, डोंगरे सर, शिक्षकेतर कर्मचारी भटकर दादा, जमामदार दादा, चामलोटे भाऊ, युवनाते भाऊ आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या साक्षीने कार्यक्रम संपन्न झाला व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रणजित डोंगरे सर यांनी केले. अशा खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्याद्वारे सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.